स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे चौदा जानेवारी. आज आपण चौदा जानेवारी ते वीस जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर नवीन डब्ल्यू डी या भागात सक्रिय झालेले आहेत आणि हे वीस एकवीस तारखेच्या आसपास हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येणार आहेत. आणि इकडे राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा पावसाची शक्यता अठरा जानेवारी ते बावीस जानेवारीच्या दरम्यान राहणार आहे. उर्वरित कमी दाबाचं क्षेत्र होतं हे पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे, पण थोडाफार औंध सक्रिय आहे इकडे केरळच्या आसपास, त्याच्यामुळे आपल्या राज्यात सुद्धा याचा इफेक्ट थोडाफार होत आहे. दक्षिण महाराष्ट्रात काल आपण सांगितल्याप्रमाणे सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी, अहिल्यानगर जिल्ह्यात तसेच घाट भागात, पुण्याचा घाट भाग असेल तसेच सातारचा घाट भाग असेल या भागात तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी झालेला आहे. सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर सध्या इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान आहे. अहिल्यानगर, सातारा, पुणे, त्यानंतर सोलापूर, बीड, बुलढाणा, जालना, इकडे अमरावती, अकोला, नाशिक, जळगाव, नंदुरबारचे काही भाग असतील, इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान सध्या बारा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये आहे. आता याच भागात परत एकदा तुरळक ठिकाणी दुपारनंतर स्थानिक ढगनिर्मिती होऊन पावसाचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये पाहणारच आहोत की कोणत्या जिल्ह्यातून पावसाचा अंदाज आज राहील. सर्वप्रथम आपण आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, कोणत्या तालुक्यातून आज तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. तर आज इकडे पुणे जिल्ह्यात सासवड, बारामतीच्या भागात, इंदापूरच्या भागात तुरळक ठिकाणी, दौंडच्या भागात तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, त्यानंतर भोर, खंडाळा, वाई, त्यानंतर कोरेगाव, फलटण, इकडे श्रीगोंदा, कर्जत, जामखेड हा जो पट्टा आहे. त्याच्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, जाफराबाद, चिखली, भोकरदन, मेहकर, देऊळगाव राजा हा जो पट्टा आहे बदनापूर या भागातून स्थानिक ढगनिर्मिती होऊन तुरळक ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय होतील. त्यानंतर इकडे पारनेर, नगरचे काही भाग असतील, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, राहुरी या भागात सुद्धा ढगाळ हवामान आणि तुरळक ठिकाणी मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर इकडे करमाळा, माढा, माळशिरस, पंढरपूर या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे बावडा, राधानगरी, शाहूवाडी, पाटण, पोलादपूर, भोर, मुळशी, अकोले, इगतपुरी, येवला, नंदगाव, मालेगाव, कळवण, सटाणा हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस होऊ शकतो. पण हा जो पाऊस असेल हा थोड्या क्षेत्रावरतीच असेल, असं काय नाही की सर्वच तालुक्यातून सर्वच ठिकाणी होईल असं नाहीये. कुठेतरी सक्रिय होऊन अर्ध्या तासासाठी अर्ध्या तासासाठी किंवा दहा पंधरा मिनिटासाठी हा पाऊस सक्रिय होईल, सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर जर चौदा जानेवारी ते वीस जानेवारीपर्यंतचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज मगाशी सांगितल्याप्रमाणे इकडे सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिकचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड हा जो पट्टा आहे, सोलापूर या भागातून दुपारनंतर स्थानिक ढगनिर्मिती होऊन तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, धुळे, नंदुरबार, जळगावचे राहिलेले भाग हा जो पट्टा आहे, नाशिकचे राहिलेले भाग या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. या भागातून ढगाळलेलं हवामान आजसाठी राहील. बाकी इथून पुढे उद्यापासून वातावरण क्लिअर होण्याचा अंदाज आहे. पंधरा जानेवारी ते वीस जानेवारी पावसाची शक्यता राज्यात दिसत नाहीये. काय बदल वाटला तर पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर जवळजवळ राज्यातील थंडी ही इकडे नांदेडपासून लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, अहिल्यानगर हा जो सर्व पट्टा आहे या भागातील थंडी कमी झालेली आहे. पुढील पाच दिवस म्हणजे जवळजवळ एकोणीस वीस तारखेपर्यंत या भागातली थंडी कमीच राहील. तिथून पुढे थंडी वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भात बऱ्यापैकी थंडी सक्रिय आहे. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा नंदुरबार, धुळेकडे, जळगावकडे बऱ्यापैकी थंडी सक्रिय आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.